ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रियांका जारकीहोळी यांचा साधेपणाने उमेदवारी अर्ज दाखल. केंद्रात ही गॅरंटी योजना मिळण्यासाठी काँग्रेसला साथ द्या-सतीश जारकीहोळी. सिद्धरामय्या सरकारने निवडणुकीत दिलेली आश्वासने तंतोतंत पाळली. गॅरंटी योजना मंजूर करून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली. राज्यातील प्रत्येक महिलेच्या बँक खात्यावर गॅरंटी योजना मिळत आहे. आगामी काळातही महिलांसह सर्वसामान्य जनतेला लाभदायक ठरणाऱ्या योजना अंमलात आणू. राज्यामध्ये राज्याप्रमाणे केंद्रातही गॅरंटी योजना मिळण्यासाठी काँग्रेसला सत्ता द्या, अशी हाक मंत्री सतीश जारकीहोळी यांनी मतदारांना दिली.
आज प्रियांका जारकीहोळी यांनी काँग्रेसच्या वतीनं मिनी विधानसौध येथील प्रांताधिकारी कार्यालयात निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. अर्ज सादर केल्यानंतर जारकीहोळी यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाल्या, काँग्रेस सरकार महिलांच्या स्वावलंबनासाठी विशेष असा रोजगार उपक्रम राबवणार आहे. गॅरंटीच्या माध्यमातून विविध योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम काँग्रेस सरकारने केले आहे. पालकमंत्री सतीश जारकीहोळी, आमदार लक्ष्मण सवदी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.